नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि आज माझ्यासोबत आहेत Sangli जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे. नमस्कार मॅडम. त्यांची मुलाखत सोशल मीडियावरती तुम्ही काही कालांतरानं पाहणार आहात, Radio Sugar च्या माध्यमातून ऐकणार आहात. काही महत्त्वाचे प्रश्न जे माझ्या मनात पडलेले आहेत ते या Rapid Fire राऊंडच्या माध्यमातून आपल्याला त्यांना विचारायचे आहेत आणि प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर का हे पण तुम्ही सांगणं अपेक्षित आहे. तर तुमचं गाव सोलापूर, तुम्ही राहिलात पुण्यामध्ये, तर मी जर विचारलं सोलापूर की पुणे तर त्याचं उत्तर काय असेल?
सोलापूर आणि बेसिकली माझं सासरचं गाव.
अच्छा, सासर पण सोलापूर आहे. म्हणजे सासर सोलापूर आहे म्हणून सोलापूर की कारण काय आहे नेमकं?
नाही. कारण माझे सगळे जे आहे फॅमिली आणि तिथलं वातावरण खूपच पॉझिटिव्ह असतं जास्त. तसं पुणेही जवळचं आहे, पण पुण्यात खूप पॉल्युशन झाले आता. <laughs> सो जो माझा मानसिक सध्या रिलीफचा जो स्पेस आहे तो तिथे आहे.
अच्छा, सोलापूर. आणि तुम्ही ग्राउंडेड आहात, म्हणजे ज्या गावापासून आपली सुरुवात झाली त्या गावाचं मोठेपण आणि आपल्या हृदयामध्ये एक जागा असते आपल्या स्वतःच्या गावासाठी, तर ते सोलापूर उत्तर ते असावं असं मला वाटतं.
सो सोलापूर. हो, हो.
MPSC सुरुवातीला तुम्ही दिलीत आणि त्याच्यानंतर अधिकारी म्हणून तुम्ही जॉईन झालात आणि परत UPSC करावी आणि मग आपण स्वतःला कुठेतरी प्रूव्ह करावं या गोष्टी तुम्ही ठरवत होता मनाशी आणि ते आता आपण दाखवून द्यावं. तर MPSC की UPSC असा प्रश्न विचारला तर नेमकं काय महत्वाचं किंवा तुमच्यासाठी काय ठरलं महत्वाचं?
तसं दोन्ही प्रवासांनी मला गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि तसं उत्तर द्यायचं तर <laughs> तसं बोलता नाही येणार, परंतु स्कोप बघितल्यामुळे जास्त UPSC.
UPSC आणि मोठं पद या UPSCने दिलं आणि एक व्यापक दृष्टिकोन पण दिला, कारण MPSCच्या माध्यमातून कदाचित ठराविक
हां, हो, स्कोप जास्त असतो. हो, एक लिमिटेड एरियामध्ये मी काम केलं असतं. बरोबर.
ओके. आता तिसरा प्रश्न असा आहे की पदावर काम करत असताना, खुर्चीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असताना घरी पण काम करता का? म्हणजे स्वयंपाक करायला आवडतं का की प्रशासन करायलाच आवडतं? म्हणजे स्वयंपाक की प्रशासन हा तिसरा प्रश्न.
स्वयंपाक मला येतो, पण आवडत नाही. <laughs>
<laughs>
कारण तो सगळ्यालाच आला, प्रत्येकाला आला पाहिजे.
वेळ नाही.
हा.
प्रत्येकाला आपल्यासाठी किमान आलं पाहिजे, पुरुष असो वा स्त्री, तो तुम्हाला येतो आणि खूप चांगला येतो असं माझ्या घरच्यांचं मत आहे, परंतु मला तो करायला आवडत नाही. <laughs> आणि घरातली इतर कामे म्हणजे तसं तर प्रत्येक गृहिणी जे स्वतःचं म्हणजे तुम्हाला शासकीय बंगला दिला तरी पण बरीचशी कामं न दिसणारी असतात, ती करून घ्यायला नक्की आवडतं.
<laughs>
मला संडे जातो.
हा, आणि ते ते खूप महत्वाचं असतं की कुणीही असलं, बाई म्हणून आपण एखाद्या पदावर काम करत असलो, <laughs> आपल्याला ती कामं आपण केल्याशिवाय बरं वाटत नाही.
ते जात नाही आपल्यातून.
ओके, आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न की नेमकं खायला काय आवडतं?
हं.
करायला तर आवडत नाही तुम्ही सांगितलं सध्या, मग खायला कुठली एखादी डिश आहे की जी?
खायला मला नॉनव्हेज फार आवडतं.
अरे वा, नॉनव्हेज मध्ये?
नॉनव्हेजमध्ये चिकन. <chuckles>
वा. आणि तुम्हाला येत असलेली आणि तुमच्या घरातल्यांना शक्यतो आहोंना आवडणारी तुमच्या हातची अशी कुठली डिश आहे?
हं. <chuckles> त्याला माझ्या हातचं वरण फार आवडतं.
अरे <laughs> चिकन वरून डायरेक्ट वरण वरती.
<laughs> त्याला नॉनव्हेज तो चांगला करतो.
अच्छा, वा वा वा,
<laughs>
काय करतो?
ते नॉनव्हेज
नॉनव्हेज तो चांगला.
नॉनव्हेज चांगले
छान करतात.
<laughs>
चांगले करतात.
वाह! वाह!
वा, म्हणजे समतोल साधलाय तुम्ही की मी वरण करते, तुम्ही माझ्यासाठी चिकन करा. त्यामुळं हे खूप छान कॉम्बिनेशन आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही असे माझे गुपितं फोडत चालला. काही होऊ देत नव्हते. तुम्ही असं बाहेर काढायला लागले. <laughs>
आता दोघंही इंजिनियर आहात, बरोबर?
हं.
तर इंजिनियर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी ह्याच्यामध्ये जर वाद झाला
हं. हं.
जिंकतो कोण?
की जिंकतो कोण मग? नेमकं कोणाचा विजय होतो? अधिकाऱ्याचा विजय होतो की इंजिनियरचा?
मुख्य कार्यकारी अधिकारी. <chuckles>
असं वादाचे मुद्दे आता आता एवढ्या वर्षाच्या संसारानंतर वाद कमी होतात माणसाचे किंवा वाद टाळतो माणूस. <laughs>
हां.
असं जिंकणं वगैरे असं फार नसतं. जनरली आता मुद्दा काढलाच आहे तर
समजून.
संसारात
समजूतदारपणा खूप आहे. त्याच्या दोघांच्याही कडे ते मी मी म्हटलं ते जे संस्कार आहेत त्याच्यामुळे. आणि एक आम्ही आमचं पहिल्यापासूनचं एक आहे, जर वाद झाला तर आम्ही त्याच दिवशी तो संपवतो.
हां.
सो स्ट्रेच कधी होत नाही. त्याच्यामुळं ते एक मला वाटतं सुखी सहजीवनाचा मंत्र आहे, की तुम्ही जर झालं तुमचं काही मतभेद तर ते लगेच तिथल्या तिथे मिटले पाहिजे. सो ते आहे आमचं.
छान.
<chuckles> ते जिंकणं हरणं वगैरे आमचं कधी आम्ही दोघेही इमॅजिन नाही करत.
अच्छा. प्रोडक्शन इंजिनियर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे मशीनमधून डायरेक्ट माणसांमध्ये येऊन पडलात.
हं, हं.
तर आता मशीन की माणूस हा प्रश्न विचारला तर काय नेमकं
हं.
<chuckles>
आवडेल तुम्हाला?
हा खूप अवघड प्रश्न आहे ॲक्चुअली. <laughs> कारण डोमेन इतके वेगळे आहेत दोन्हीसुद्धा, ते तुलना नाही करता येत.
<laughs>
आणि त्यांनी मशीनच्या 4 वर्ष मी जे राहिली आहे, त्यांनी मला खूप शिकवल्यात, खूप गोष्टी घडलेल्या आहेत. आणि ट्रॅडिशनल नव्हतं ते फारसं, की मुलींनी शॉप फ्लोअरला काम करणं किंवा मशीन्स हाताळणं, पण त्या गोष्टी मी शिकले. खूप शिकायला मिळालं. परतही कधी मला भविष्यात कदाचित तशा डोमेनमध्ये काम करायला मिळालं तर मला नक्की आवडेल. म्हणजे ॲज अन IAS officer आम्हाला खूप साऱ्या क्षेत्रात काम करायलाही मिळतं भविष्यात. तर नक्की आवडेल मला परत जायला. <laughs>
<laughs>
पण माणसाचं मशीन झालं ते त्याचं
नाही, हां, माणूस चांगले
हां, आणि या मशीन आणि माणूस हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा माणूसच मशीन झालाय अशी भावना सुद्धा आता प्रत्येकाच्या मनात आहे की आपण उठण्यापासून झोपेपर्यंतचा जो कालावधी आहे की एखादं मशीन काम करतं, वॉशिंग मशीन मी लावली आहे, त्याचं त्याचं काम चालू आहे, तसं माणूस स्वतःची बुद्धी न वापरता, संवेदना न वापरता बऱ्याच वेळेला मशीन म्हणूनच काम करताना जो दिसतो आहे, तर ते तुम्ही अधिकारी म्हणून त्याकडे कसं बघता आणि माणसांनी हे कुठंतरी थांबवलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
<clears throat> माणूस मशीनसारखा काम करतोय, परंतु आपण जे म्हणतो माणसातल्या माणूस पण असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तो नाही डिटॅच होऊ शकत. आणि ते कधीतरी आपण स्थिर बसून शांत बसून जर विचार केला तर आपल्या ज्या आर्टिफिशियल किंवा कृत्रिमरित्या चाललेल्या गोष्टी आहेत त्या जर आपल्याला हानिकारक होत असेल तर त्या आपण थांबवल्या पाहिजेत. आणि आता हा भाग झालाय स्टाईलचा की आपल्याला त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी कराव्या लागतील, त्याशिवाय नाहीतर आपण सर्व्हाइव्ह नाही होऊ शकत. ते माणसाला करणं भाग आहे. परंतु मगाशी आपण ज्या गोष्टी बोललो की आपली कला, आपली संस्कृती, ह्या जर गोष्टी आपण जपल्या किंवा तुमचं स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट, ह्या जर गोष्टी आपण जपल्या तर तुमच्यातला माणूस पण नक्की जिवंत राहील असं मला वाटतं.
अगदी अगदी. आता छंद, कला याबद्दल बोलत असताना लावणी हा तुमच्या काळजाच्या जवळचा विषय आहे आणि कथ्थक तुम्ही 4 परीक्षा पास झालेला आहात, म्हणजे कथ्थक आणि लावणी असा जर मी प्रश्न विचारला तर मग कुठं जवळ जाणार आहे, ह्याचं उत्तर काय असणार आहे?
हो. <laughs> दिले. <laughs> असं सांगितलं माझे गुरुजी रागवतील.
हो, गुरुजी पण ऐकणार कदाचित.
हो, ऐकणार की.
<laughs> लोकनृत्य आणि शास्त्रीय नृत्य असे दोन फरक आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे लावणी हा लोकनृत्याचा प्रकार आहे आणि ते शास्त्रीय नृत्य आहे. त्यामुळे ते ते त्या त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. त्यामुळे असं तुलना नाही करता येणार. आणि कथ्थकमध्ये ज्यावेळेस आम्ही शिकतो ना त्यावेळेस ते एक आम्हाला वेगळ्या झोनमध्ये घेऊन जातं. बेसिकली मला जास्त अभिमान काय वाटतो कथ्थकचा की आता ते एकच शास्त्रीय नृत्य, असे खूप शास्त्रीय नृत्य आपल्या भारतामध्ये आहे आणि त्यावेळेस म्हणजे त्याला हजारो वर्षाची परंपरा आहे आणि ते इतक्या सायंटिफिकली डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली त्याला शास्त्रीय म्हणतात ते बरोबरच आहे, ते खरंच खूप मोठं सायन्स आहे. आणि मला काय वाटलं की मी ह्या क्षेत्रात मला कधी यायला का नाही मिळालं किंवा मला हे क्षेत्र कधी माहीतच का नव्हतं की हे इतकं सायंटिफिक आहे. त्याचे ताल असतील, त्याचे प्रत्येक समेवर येणं असेल किंवा आणि प्रत्येक ज्या गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत त्याच्यामध्ये, त्याचे म्हणजे वाद्य असेल किंवा संगीत असेल आणि नृत्य असेल, तर ह्या इतक्या छान पद्धतीने गुंतलेल्या आहेत. आपल्या सिलेबसमध्ये आपण ह्या कधी गोष्टी घेतल्याच नाही, त्यामुळे आपल्याला माहीतच नाही. परंतु हे खूप रिच असेट आहे आपलं आणि मी खूपच थोडं शिकले, म्हणजे 4 परीक्षांमध्ये आम्हाला फारच बेसिक गोष्टी शिकवल्या, त्याच्यातून मला त्याचा स्कोप लक्षात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक्सपर्टीज मिळवण्यासाठी खूप आराधना करावी लागते, म्हणजे खूप साधना करावी लागते.
तितकं मी करू शकत नाही, वेळेअभावी असेल किंवा काय. परंतु ज्यांनी ती साधना केली आणि त्यात ते अचिव्हमेंट त्यांनी त्या मिळवलेलं आहे ते खरंच, कारण तुम्ही सगळं सोडून तेच करता आणि लिटरली ते स्वतःच्या आत्म्याशी असेल किंवा मे बी परमात्म्याशी असेल, ते तादात्म्य पावण्यापर्यंत ते जातात.
हं, हं.
म्हणजे कलेमध्ये इतकी ताकद आहे. त्यामुळे तो एक वेगळा डोमेन आहे. आणि लोकनृत्याचं कसं आहे की तुम्ही लोकांसमोर तुम्ही स्वतःसाठी फक्त करत नाही, म्हणजे कथ्थक शास्त्रनृत्याचं बऱ्याचदा तो एक हे होऊन जातो की मला कुठंतरी परमोच्च बिंदू गाठायचा आहे असं कुठंतरी ते मागे राहतं.
हं, हं.
लोकनृत्यात आपल्याबरोबर खूप साऱ्या समूहाला आनंद देणं, त्याचा तो वेगळा डोमेन आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्या दोन्हीतलं श्रेष्ठ ठरवणं तसं अवघड आहे. आणि माझ्यासाठी दोन्हीचा पर्पज त्याच त्या ठिकाणी असतो. लावणीमध्ये मी असं एक्सप्रेसिव्हली म्हणजे माझा तो आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसेल, परंतु कथ्थक करताना जे आंतरिक समाधान आहे ते फक्त मी अनुभवू शकते, बाकीच कोणी अनुभवू शकत नाही.
हं. अगदी, अगदी. Dhule ला काम केलेलं आहे आणि आता Sangli मध्ये काम करत आहात. तर Dhule की Sangli?
पुन्हा तेच आहे की तो म्हणजे <laughs> Dhule चं बॅकग्राऊंड खूप वेगळं आहे, इथलं बॅकग्राऊंड खूप वेगळं आहे, तिथले लोक, समाज, जीवन ते वेगळं आहे, इथलं वेगळं आहे, तिथले प्रश्न वेगळे आहेत, इथले वेगळे आहेत, त्यामुळे तशी तुलना नाही करता येत. पण दोन्ही जिल्ह्यांनी मला फार प्रेम दिलेलं आहे, त्यामुळं असं <laughs> मी म्हणू शकत नाही की हे चांगलं की ते चांगलं. आणि जवळपास तिथेही 2 वर्ष मी काढली, इथेही 2 वर्ष मला होत आलेली आहेत, समान काळ पण काढलेला आहे. त्यामुळे असं काही सांगता नाही येत मला की काय श्रेष्ठ हे मी सांगू नाही शकत. माझ्यासाठी दोन्ही पण तितकेच जवळचे आहेत माझ्या.
वाह, वाह! खूप छान उत्तरं दिली तुम्ही आणि मला वाटतं जे अनुभव आहेत दोन्ही जिल्ह्यामध्ये काम करत असताना आलेले, ते तुम्ही लिहावेत अशी माझी इच्छा आहे, की जे कदाचित पुढच्या काळामध्ये पुस्तक रूपानं येऊ शकेल आणि एखादा अधिकारी जेव्हा आपले अनुभव लिहितो, तेव्हा ते येणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पिढ्यांना खूप फायद्याचे ठरत असतं. त्यामुळे आपण लेखक म्हणूनही पुढच्या काळात उदयाला यावं अशी सदिच्छा व्यक्त करते आणि खूप दिलखुलास आणि मनमोकळ्या अशा गप्पा आज तुम्ही मारल्यात, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
Thank you. Thank you.
नमस्कार.